नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. आई मुलाच्या आयुष्याच्या घडणीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. तिचे योगदान अमूल्य असते. शारीरिक, मानसिक आणि भावनिक पातळीवर ती मुलांसाठी सतत झटत असते. पण तरीही अनेकदा तिच्या त्यागाची आणि प्रेमाची जाणीव होत नाही किंवा ती समजून घेतली जात नाही. यामागे काही कारणे असू शकतात. एक. आईच्या प्रेमाची सवय होणे. लहानपणापासून ती प्रत्येक गोष्ट मुलांसाठी करते, त्यामुळे तिचे प्रयत्न गृहीत धरले जातात. दोन. भावना व्यक्त न करणे. काही वेळा आई स्वतःच्या भावना, दुःख किंवा थकवा व्यक्त करत नाही, त्यामुळे मुलांना तिच्या संघर्षाची जाणीव होत नाही. तीन. नव्या पिढीची जीवनशैली. आधुनिक काळात मुलांना वेगळी जीवनशैली हवी असते, त्यामुळे त्यांना वाटते की आईने त्यांना समजून घ्यावे, पण त्याउलट ते स्वतः आईला समजून घेत नाहीत. चार. स्वतंत्रता आणि अहंकार. मोठे झाल्यावर काही मुलांना वाटते की त्यांचे निर्णय योग्य आहेत आणि आईच्या सल्ल्याची गरज नाही, त्यामुळे ती दुर्लक्षित होते. आईचे योगदान आणि तिच्या भावना समजून घेणे ही प्रत्येक मुलाची जबाबदारी आहे. आईसाठी वेळ द्यावा, तिच्याशी मनमोकळ्या गप्पा माराव्यात, तिच्या कष्टांची जाणीव ठेवावी, यामुळे नातं अधिक मजबूत होईल. आईच्या त्यागाची जाणीव. अमोल लहानपणापासून हुशार आणि कष्टाळू होता. शिक्षणात त्याने नेहमीच चमकदार कामगिरी केली आणि त्याच्या आईला त्याचा अभिमान वाटायचा. अमोलचे वडील लहानपणीच वारले होते, त्यामुळे त्याच्या आईने एकट्यानेच त्याला मोठं केलं. ती घरी शिवणकाम करून, लोकांच्या घरची कामं करून अमोलच्या शिक्षणाचा खर्च भागवत होती. अमोलला हे सगळं ठाऊक होतं, पण तरीही त्याला कधी आईच्या कष्टांची जाणीव झाली नाही. लहानपणी आईने त्याच्या प्रत्येक गरजा पूर्ण केल्या होत्या, त्यामुळे त्याला हे सगळं सहज मिळत आहे असंच वाटायचं. शिक्षण पूर्ण झाल्यावर अमोलला मोठ्या शहरात नोकरी मिळाली. तो तिथे जाऊन राहू लागला. पहिल्या काही महिन्यांत तो आईशी रोज बोलायचा, पण नंतर हळूहळू त्याचे फोन कमी होत गेले. आई त्याला फोन करायची, पण तो कधी कधी उडवाउडवीची उत्तरं द्यायचा. आई, आत्ताच मी मीटिंगमध्ये आहे, नंतर बोलतो. आई, आत्ता खूप काम आहे, नंतर फोन करतो. अशा बहाण्यांमुळे आईला वाटायला लागलं की आता तिची गरजच नाही. काही वर्षांनी अमोल मोठा अधिकारी झाला. चांगल्या पगारामुळे त्याने स्वतःसाठी आलिशान घर घेतलं. एक दिवस त्याला एका मोठ्या कंपनीतून ऑफर आली आणि ती स्वीकारण्यासाठी तो तयारी करू लागला. पण ज्या दिवशी त्याला जॉईनिंगसाठी जायचं होतं, त्याच्या ऑफिसच्या बाहेर एका वृत्तपत्र विक्रेत्याच्या मुलाखतीत त्याने काही ऐकलं. तो वृत्तपत्र विक्रेता सांगत होता, माझ्या आईने रस्त्यावर उभं राहून वर्षानुवर्ष वर्तमानपत्र विकली, फक्त मला शिकवण्यासाठी. पण मी मोठा झाल्यावर तिच्याशी फक्त जबाबदारी म्हणून बोलायचो. कधी तिच्या दुःखाकडे लक्षच दिलं नाही. आणि एक दिवस ती गेली. आता मला समजतंय, पण उशीर झालाय. त्या वाक्यांनी अमोल सुन्न झाला. तो ताबडतोब घरी गेला. घरात गेल्यावर त्याने पाहिलं, आई एका जुन्या स्वेटरमध्ये बसली होती. तिच्या चेहऱ्यावर काळजी दिसत होती. अमोलला पाहून ती आनंदाने उठली, पण त्याच्या डोळ्यांत अश्रू होते. आई, मी खूप मोठा झालो, पण तुझ्या त्यागाची किंमत समजलीच नाही.
तो रडत म्हणाला. आई त्याच्या केसांवरून हात फिरवत म्हणाली, mulasathi kelela tyag aaiesathi kadhich oze naste, पण जर मुलाने आईला विसरलं तर मात्र तिचं मन तुटतं. त्या दिवसापासून अमोलने निर्णय घेतला की तो कुठेही गेला, कितीही मोठा झाला, तरी आईला कधीच दुर्लक्षित करणार नाही. त्याने आईला आपल्यासोबत शहरात नेलं आणि तिच्या सोयीसाठी सगळं केलं. कधी कधी वेळ निघून गेल्यावर आपण जाणीव करतो, पण काही गोष्टी वेळेत समजल्या तर आयुष्य अधिक सुंदर होतं. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.